नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर झालं असं की मी आज जिमला गेली नाही, म्हणजे जायचं होतं सकाळीच, पण जे शिकवती मुलगी तिचा मला फोन आला की काकी मी आज दुपारून आहे, सकाळून नाही येत. म्हटलं बाई चालेल दुपारूनच येते, तू नाही तर मला काय एकटीला काय जमणार नाही, तुम्हाला बरोबर शिकवतेस तर मी शिकू शकते, मला एकटीला काय काय कुठं काय करायचं काय मला जमणार नाही.
आता चार वाजता जाऊ आपण.
तसं पहिल्यांदा जॉईन केलेली होती पण आता कुठं आठवण राहिली मला. तर झालं असं का काय, मग म्हटलं चला ऑफिसला जावा, एक पार्टी येणार होती, जागा घेणार होते आज, आणि बोलले होते की आज आपण नावचं पण करू. आणि तेवढ्यात आता मी साडी गिडी घातली, लगेच फोन आला. <laughs> तर मला मस्त मागशीवर आनंदात राहणार होते आज.
हा
तर लगेच फोन येतोय की मॅडम हम लोग नहीं मैं नहीं आ सकते. मैं म्हटलं क्यों नहीं आ सकते, आप तो पूरा परिवार प्रॉपर्टी देखने आने वाले थे. वो तो बोलते नहीं मैडम वो खरगोश चल रहा है. मतलब खर हा तर बोलले हा हा पितरपाठ चालले.
हा खरगोश काय म्हणतात त्याला?
तर मी सांगितलं अच्छा पितरपाठ चालू आहे ना, त्याच्यामुळे मला तर आठवणच नाही. आता एक महिना काय आपले कामं बंद राहणार आहेत.
हा, एक महिना फुल बंद आहे.
फुल आता जिम करून घेते, काय टेन्शन नाही.
हा, तोपर्यंत आपलं काम करून घ्यायचं, तब्येत कमी करून घ्यायची थोडी.
हा काय कुठलं काम? हा
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
तेच ना.
<laughs>
मग आता जाऊ द्या, मग आता काय साडी बदलते मस्त.
चला आपण जाऊन येऊ तरी
कुठं
ऑफिसला जाऊन तच वाड्यावर जाऊ.
वाड्यावर?
हा, आपला वाडा. <laughs>
हा आपल्या वाड्या आपल्या वाड्यावर लय गवत वाढलं असं बाबा, मग लय गवत वाढलं असं.
लय गवत वाढ ना, जाऊन येऊन चक्कर मारून येऊन चल ना.
नका आता जाऊ द्या, करू द्या आराम मला आता, तुम्ही जा एकटे.
मग कर आराम, माझं काय नाही हो.
म्हटलं तुम्ही एकटे जा. मग
तुला चाल म्हणतो मी, तुला यायचं तर चाल, नाही तर मग.
मला दुपारून जिमला जायचंच आहे, असं काय नाही.
अगं जिम यालाच म्हणते, फिरून यायचं असतं.
नाही नाही ते सगळं वेगळं असतं, सगळं काय व्यवस्थित आहे, मला बरं वाटतंय ते, कारण की हात वगैरे सगळं थोडंसं हे व्हायले बघा किती सुचलेत माझ्या शिरा दिसायला.
मग ते दोनच दिवस झाले आता शिक तर आज लय सुजन मग.
हा ना दोन ते आहे तीन दिवस, पण जाऊ द्या बरं आहे थोडंसं मन. एक दीड तास तरी मी थोडीशी टेन्शन मुक्त राहते माहिती आहे. दीड तास निवांत मोबाईल पासून, हर गोष्टीपासून मोबाईल बाजूला ठेवलेला आणि मस्त थोडासा मी मोबाईल चालवतच नाही, आपलं कमेंट वगैरे वाचायला, रील वगैरे शोधायला एवढंच मोबाईल चालवते.
मोबाईल लगातार नाही चालत, नाही चालत तेच ना.
जास्त मला फोन पण येत नाही. तर फोन बबलीचा आला, कोमलचा एखादा आला तर बस झाला, बाकीचा कोणाचा फोन पण येत नाही मला माहिती आहे का. आणि जमिनीवाल्याचे कामाचे असले तर येतात फोन, ते कामवाल्याचे असतात.
ते उचलायचेच फक्त फोन, उचलायचे फक्त
का म्हणजे नाही उचलायचे मग
फोन उचलायचे फक्त, करायचे नाही कोणाला.
का बरं करावं लागतं ना तुम्हाला, करत नाही का फोन?
असं का मग? हा, आता मी बाहेर राहिलं तरच ना, नाही तर मी घरात आलो होतो कोणाला करतो.
मग आई मग घरातल्या घरात फोन करते, जा तुम्ही तिकडे हॉलमध्ये बसा, मी फोन करते तुम्हाला.
<laughs> काय करते फोन करून? <laughs>
मी फोन करते आणि दादा काय करते, मायराला बोलले मी थोडंसं त्याला खाऊ घाल, मला जायचं अर्जंट. आणि तेवढ्यात आता फोन आला. मग ती बोलत होती मम्मी तुम्ही खाऊ घाला, मी चपात्या बनवते. तर मी सांगितलं बाई तू खाऊ घाल, मला जायचं अर्जंट. आता असं झालं, तिला बोलते मी आता थांबे त्याला इकडे बोलवते किटल्याला.
कोणाला?
किटल्याला बोलवते.
हा, तो जे खातो जेवण करतोय तो.
हा चला किटली दादा, किटली दादा थांबले, चल इकडे.
तो जेवण करीत असेल ना, जेव द्यायचं त्याला.
काय हा जेवण करतोय, चला काय खातोय पहा बरं दा ये काय खातोय दाखवा.
जेवण करतोय. हा,
अरे बापरे, मम्मी सगळी जेवण करतोय. लाईट कोणी बंद केली ग बाई? आ का खातो ग माझं बाळ?
काय खातो तू?
लाईट लावू का?
खिचडी खाऊ खिचडी अंड
खिचडी खातोय मस्त.
काय खातो तू?
हा
खोलू नाही माझे, खोलू नाही ना मोबाईल. याच्यामध्ये काय पाहत होतो? एबीसीडी पाहत होता का?
काय खात होता?
काय खातो सांग.
ड्रॉइंग करायचं
ड्रॉइंग करत होता.
ड्रॉइंग करायचं.
ड्रॉइंग करायची होती.
बर.
अरे देवा, असं करत होता.
कोण
थांब थांब ना पिल्लू थांब.
काय खातो लवकर सांग.
जा आता बाई मी खाऊ घालते, बनव काहीतरी, मी खाऊ घाल.
नाही आता झालं खाणं.
झालं ना?
एक अंड खाल्लंय आणि थोडस करायला.
हा ना,
हम्म तोपर्यंत शेंगा खुरड्यात मी बसले बसले.
अरे बापरे,
बरं झालं.
बरं झालं जेवण केलं तुम्ही.
वालपापडी बनवते, बनव मग वालपापडी.
हा
पोटभर जेवण केलं ना तू?
चल मग चल.
हा जेवलं जेवलं. इकडे
तुला एक अंड्याचं एक चॉकलेट आणि खिचडीचं एक चॉकलेट खायचंय ना?
हा
खायचंय
खायचं दादा,
मग
का नाही? खायचंय का नाही? लवकर पळ, लवकर पळ.
उगीच आले मग इकडे.
इकडे चल पिल्लू,
खात होत तर मला वाटलं मला हे करायचंय म्हणून मी आले इकडे.
चल मग चल चल पिल्लू,
चल थोडं राहिलं, चल
चल
थोडस करायला चल पिल्लू,
जा मम्मीच्या हातात तेवढं खाऊन घ्या. राजा
चल आल.
पिल्लू.
जा मग बर्थडे बरोबर पर्यंत चांगली तब्येत बनवायची ना. तू बोलला ना मम्मीला काल? हा
मम्मी योगा करणारा गेम तू खेळून दे.
बापरे बापरे बापरे.
कुठला गेम बाळा, त्याच्यावर बसायचं नसतंय. आ मला त्याच्यावर बसायचं नसतंय.
चला दोन दोन घास, दोन घास खायचे.
खाली खाली बसून मला मच्छर चावलं म्हणजे मी कपडे टाकून बसलं,
खाली बसून तुला मच्छर चावाय.
हा चला मच्छर चावते.
म्हणजे मी कपडे टाकून बसलं आणि कपड्या वर टाकलं.
अच्छा त्या गेमचा आवाज येईल, सगळा आवाज येईल.
काय
हा का, चल जाऊ दे. चल इकडे, मी दोन घास खाऊ घालते. चल
नाही खाणार ते. खाऊ द्या दोन घास करायला पाहिजे.
झाले,
पाणी पाणी
तोंडात घास दे तो काय.
जाऊ दे. चल
किटली तू चॉकलेट खायची की नाही? किट्टी डार्क वाला चॉकलेट नाही माहित तुला?
चॉकलेट खायचं का नाही?
तुला चॉकलेट पाहिजे का नाही?
पिल्लू कॅमेराला नाटक करतो. चल लवकर, चल लवकर, लवकर चल, चल ना.
आता लोक खाऊ लागला मस्त. बापरे बापरे, कोण छान लागला बाई आता.
तेव्हा असं कॅमेरा असला की तसंच करतो. अरे वा, हे सांग ना पिल्लू, हे स्ट्रॉबेरी आणि हे काय करायचंय रे?
तू मिलिटरी मॅन झाला, मिलिटरी मॅन.
ज्यूस, ज्यूस मला दे ना पिल्लू ज्यूस रे.
डिस्क डिस्क.
पप्पाला आणि मला तू देऊ लागला जरा.
चल जाऊ दे बाय. दरवाजा वाजला, दरवाजा वाजला. या इकडे जाऊ दे, तो लय मस्ती करतो. इकडे इकडे या, दरवाजा वाजला.
चल चल चल.
हा चला चल झालं.
दुसऱ्या फॅब्रिक गाईचा दुसरा फॅब्रिक पण येणार आहे.
अच्छा.
त्याच्याकडे खूप गरीब येतो.
कोण
तर दुसरा फॅब्रिक
कोण गरीब आहे?
तो दुसरा फॅब्रिक अजून अजून जॅक पण येणार आहे, जॅक.
जॅक पण येणार आहे बड्डेला.
अजून त्या थार घेऊन देते.
तुला थार देणार आहे?
हा, ते त्याची
अच्छा, मग मी तुला काय देऊ?
तुला थार आहे ना ती.
तुला मी काय देऊ गिफ्ट?
माझी आहे तर साईजची बाईक.
तुझ्या साईजची बाईक घेऊन देऊ? बापरे, आपल्या घरात तर जागाच नाही मग आता बाईक ठेवायला दादारी.
बाईक ठेवायला जागाच नाही आपल्याला.
हा,
अरे काय काही नाही, बालकनीमध्ये ठेवून नाही ना.
तुझी एक थार आहे ना ती एक.
बाल्कनीमध्ये बाल्कनीमध्ये ठेवू. अरे बापरे. आणि माझ्या माझ्या बाळाला मग कोकम काय बोलला रात्री फोन करून तुला?
आणि बाल्कनीत पाऊस लागला मग.
कोकम काय बोलला फोन करून? किट्टू दादा
तुला दादा तुझ्या बर्थडे कधी येणार आहे ते तुझ्या बर्थडेला
हा.
असा बोलला? बापरे, मग त्याला बोलायचं ना कोकमला, मला गिफ्ट काय घेणारच कोको बाळा तू?
बोललो तो तुला मी लोईन आणि जेसीबी देईन.
नवीन वाली जेसीबी.
हा
अच्छा, आणि मग तू त्याचे सगळे काल खेळणे घेऊन लागला, तो हॅलो हॅलो बोलायचा फोन बी घेऊ लागलास बाळा. ते बिचार
पागल तो माझा फोन होता.
तुझाच आहे हा, पण त्याला तो रोज हॅलो हॅलो करतोय दादा त्यांनी, त्याच्यामुळे त्याला आवडत होता. मग मी तुला आज घेऊन देते ना,
त्याला फोन कर का आता.
नाही, मला तोच फोन पाहिजे.
तोच पाहिजे. मग तो झोपला का मग तुला तो देते आणि त्याला दुसरा घेऊन देते, चालेल ना? हा, मग आता माझ्या बाळाला आता चला आता मम्मीला आपण जेवणाला हेल्प करू ना जाऊन. हा, मॅक्सी घालू का?
नको नको बाबा मॅक्सिओला दुसऱ्या रिसॉर्टला मॅक्सिओला असे लोक तुझ्या तुझ्या
नको, हसतीन मला मॅक्सीवाले.
हा मग मॅक्स गेला
बरं बरं बरं, मग जाऊ दे आता, मॅक्सी नाही घालत तर हसतीन लोक माझ्यावर मॅक्सी घातल्यावर.
मग
माझ्या बाळाला सगळं कळतंय बाई.
त्याला सगळं कळतं त्याला.
मग ही साडी मी खूप दिवसानंतर घातली. दादा साडी कशी वाटते रे? खूप दिवसानंतर भारी वाटती.
भारी लागते.
हा
हे बघ काय ना माझी रोज रेसिपी.
हा.
बघा, आणि मी किती बरंच वर्ष झाले ही साडी का हो लय दिवसानंतर घातली.
आणि माझ्या दुसऱ्या वर्षाचे झाले.
आता काही द्यायच्यात मला कामवाले यायला भरपूर, कारण की लयच पडल्यात.
आणि मग मी चार वर्षाचे झालाय काय
म्हटलं जेवणावालीला कामावालीला देऊन टाकणार आहे मी.
देऊन टाक ना त्या बाईला एक दे.
जेवणावाली ताई तर नाही आहे आता.
लोक
आणि बघा
ही त्या तुला लावते
ही नको देऊ, ही राहू दे मला,
नाही. हा अशी नको देऊ, असं जायला नको देऊ.
हा.
अशी नको देऊ. बरोबर, चालेल चालेल. बघा हे बघा मस्त ब्लाऊज त्या टायमाला शिवलेलं मी. हा ब्लाऊज किती भारी बघा, मी शिवलेलं आहे त्या टायमाला. किती करोनाच्या टायमाला का हो?
हा.
करोनाच्या टायमाला शिवलेलं आहे मस्त पैकी.
साडी भारी आहे अजून ती.
हा, मी तेव्हा पण माझी फॅशन अशी होती बा, बंद गळ्याची. आता तर निघाली थोडीशी, पण मी तेव्हापासून बंद गळ्याची घालते. बघा थोडंसं हे केलं होतं. आणि दादा, हे दादा चल ना दादा, आ मम्मीला हेल्प करू बाबा जेवण बनवायला, पटापटा जेवण.
ती तर तिला सगळे त्याला जेवण बनवता येतात. ती हॉटेलवाले झाले काय त्यात.
आज हॉटेलवाली झाली ती.
ती वाट.
पण चल,
हा.
आज मी हॉटेलच्या मालिक बनवून आला.
तू मालक आहे हॉटेलचा, मग चल.
मालक नाही, मालिक.
मालिक मालिक मालक नाही, मालिक, हा मालिक.
मालिक आहे मालिक.
तर मग मी हॉटेलच्या मालिक, मी थोडं हेल्प करते हा तुमच्या मम्मीला. हा तुमच्या हॉटेल.
मम्मी नाही, हॉटेलवाले.
चला मग हॉटेलवालीला मी हेल्प करते हा.
<laughs>
मी भाजी बनवते तुमच्या मम्मीला. मी
मम्मी नाही, हॉटेलवाले.
हॉटेल बरं, हॉटेलवालीला हा आज हॉटेलवाली.
मग त्या मम्मी तेव्हा मम्मी आणि आता किचनमध्ये आली का ती हॉटेलवाली.
हा हा हा. तर तो मालिक आहे ना. हा, तर आज मी काय करते माहिती का, भाजी बनवते हा, आणि त्यांना तिला चपात्या करायला लावते. चल चपाती मी खात नाही, एक भाकर बनवते. चला बघू, चला या, भाजी बनवते.
चल
काय रे, मी येत होते तुला काय हेल्प करायला?
नाही नाही, बाजरीची भाकर लवकर होती.
परत बोलतो.
मी चपात्या नंतर करा.
बा बापरे, करू नाही घेतली तू भाकर?
चपात्या तुमच्या दोघात दोन बाजरी टाकल्या, मी चपात्या नंतर करते कारण तुम्हाला ऑफिसला
अय्या,
तुम्ही काऊन फुगल्या काय समजतच नाही.
जायचंय ना.
आम्ही
सकाळपासून कोणी
मी मम्मी मी माझं आम्ही कधीच फुगत नाही, भाकर फुगून खाली गेली.
भाकर फुगती आमची, आमची भाकर फुगती.
असं आहे का?
मम्मी माझ्या संध्याकाळी मम्मी मम्मी सारखीच राहते, माझी मम्मी लय जीव लावती मला.
पण हे कोणी बोला ना कोणी कोणाला, घरात
लावून दे मला.
मी कधीच
सगळे गपचित
मम्मी,
फुगणार नाही,
गपचित.
मला
तेच बोल.
मी कधी आयुष्यात नाही फुगणार नाही.
चपाती दे खायला. खायला दे चपाती मम्मी.
ते राग आला ते मला ते डायरेक्ट बोलते तोंडावर, असं काही नाही.
हा, मी जर राग आला तर मी डायरेक्ट थोडं बोलत ना, फुगायचं मला काय.
खोल खोल मम्मा, खोल.
ना
आता दोघीच माहिले किती आम्ही घरामध्ये, का तिसरं कोणी आहे काय?
राग
आमच्या
ए
आल्यासारखं बोलत पण नाही मम्मी मला.
पोरी पोरी होत्या तेव्हा आपल्या घरात जास्त, आता पोरी नाही, आम्ही दोघीच आहे बाय बाय, आम्ही काऊन फुगावा?
खोल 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 खोल.
बरं हे कर दर काही
आवाज नाही
खोल
म्हणतात तुम्ही.
करायला तिथं.
म्हणतोय, मोबाईल खोल म्हणतोय.
नाही ना, मोबाईल खोलायचं नाही.
आता खाल्लंय ना सगळं व्यवस्थित, एबीसीडी बघितली, ड्रॉइंग बघितली,
नाही
जा पप्पाला जा, प्लॅन खेळतोय तो, तुला माहित नाही.
शांत बसायचं. चाय कधी चाय
हा
आणि विशालला बोल बाई, मशीनवाला बोलो, ते आपला रिपेरिंगवाला.
पप्पाची.
लय लाईट बिल यायले काहीच, आम्हाला किती लाईट बिल आले माहिती?
नाही मम्मी, खाऊ दे ना. मी चपातीला रोल लावून दे मला.
सत्तेचाळीस हजार.
आमची मशीन चालेना नाही, हाताने
काही
चपातीला रोल
कपडे धुतलेत आम्ही.
थांब ना, किती आले ग?
लावून दे ना.
किती लाईट बिल आले?
चपातीला रोल लावून दे.
तीस आले, सदतीस झाले, सदतीस थर्टी
सदतीस सदतीस हजार आले.
सदतीस हजार.
चपातीला रोल
सेवन.
दोन महिने भरलंच नाही, ते दुसरे मीटर लावलेत.
दे ना.
बरं देते खोलून दे इकडे.
चपातीला रोल लावून दे.
पप्पा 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 पप्पा
असं करतोय बरं हे पोरगा, आमचा टाइम फायदा घेतोय. हा आता मला याचा पप्पाला माहिती आहे, सेवन फाय वन एट. जा त्याचा खोलून दे.
मम्मी तुम्ही पहिले जेवण करून, गरम आहे जेवण,
खोटं खोटं बोलते, त्याला नंबर सांगितला नाही.
पप्पा.
बाई मी येऊच लागली आता किट्टू तिकडे, मला वाटलं मी काहीतरी करू लागन, मला काही जायचं नाही कुठं तर, पण तू करून नाही घेतलंस.
जेवण करून घ्या. हा मला वाटलं ऑफिसला जायचं म्हणून तुम्हाला पटकन, कारण
ते झालं पण जेवण
अरे देवा, नाही ना, कॅन्सल झालं.
इटलीला एक तास लागतोय जेवायला माहिती का?
बनवलं ते जेवण.
अगं आता पित्तरपाट आहे, कोणीच जागा घेणार नाही, खरेदी करायला येणार नाही
हा ना,
हा का?
आणि व्यवहार पण करणार नाही. मला माहीतच नव्हतं. मी आवरून चालले आणि तो माणूस म्हणला की नाही अभी हम लोग नाही आ सकते. म्हणलं का बरं? मुंबईवरून येणार होता, पेपर बनवायचे होते त्याच्या नावाचे.
मग
तर मी लवकर उठले, मी जिमला पण नाही गेले.
अरे
तर मी म्हटलं चल जाऊ दे लवकर ते काम होईल. तर म्हणतो नाही मॅडम नाही, हम लोग खरेदी नहीं कर सकते और बात भी नहीं कर सकते जमीन का.
हम्म हम्म मानतात ना ते
पित्तरपाटामध्ये पाहिजे लोक किती हे करतात. आपण एवढं आपण आपण नाही एवढं बुद्धिष्टमध्ये मानत, पण आपण काही खरेदी पण नाही
आपण तर काहीच मानत नाही.
आपल्यामध्ये.
करत. मानायचं तर गरजच असते. काही गोष्टी चांगल्या पण असतात.
हा
काय ग बाई,
मग चांगले
हा
हे करूनच तर चला आता भाकर दिली, आता चला तुम्हाला पण वाढते.
असतात. हा वाढ चल.
दे बाई पप्पाला पण वाढ.
हा
हा पप्पाला वाढ. आता मी चहा नाही पिली बरं आज.
चहा नाही घेतली ना?
नाही नाही मी नाही चहा.
मी नाही घेतली आतापर्यंत चहा.
मग दे तिला चहा.
हा
मी आता सकाळी नाश्ता केला, पोहे खाल्ले, तर आता ते तेल केली मी चहा.
हा हा
दे मग तिला चहा दे आता जेवणाच्या आधी.
नाही नाही मग चहा नका घेऊ.
कोणला म्हणजे नाही घ्यायचं आणि दे तिला चहा मग जेवणाच्या आधी.
तुला चहा नाही घ्यायचा ना?
कितीच ध्यानात नाही तर माझ्या ध्यानात आणून देतात.
मग आता तुला चहा नाही घेतला म्हणून घे.
पहिले चहा पाहिले तोंडाला पाणी सुटतंय.
सो मग काय आधीच माझं डोकं उठलं की मी थोडा तरी बोलते दोन गोड द्या, पण नको, सोडता सोडता सोडणार आहे असं काय.
मला चपाती राहिल्या अजून करायची.
हा ना.
ब्लॅक कॉफी घ्यायची, ब्लॅक कॉफी.
चला तुम्हाला पण जेवण दोघाचं घेते आता.
दोघांचं
चला दोघाचं घेते, चला
चला
मी चाय देते त्याला.
तुमच्यावर घेते. हा जेवायला बसायचंय.
खाली बस खाली.
हा कसं
अरे मम्मी जिमने जरा कणारून गेला असं वाटतंय मला.
कसं लवकर जेवणाचं नशीब आहे.
हा मग बरोबर ना.
मग असं राहतं नातेवाईकात केल्याचं आणि आईबापानं पाहून दिल्याचं एवढा फरक पडतोय माहितीये का.
आणि जे असं असं फरक
जे आईबापानं पाहून दिलेलं कधी पण कामयाबच होत असते.
आज आणि टाइमवर जेवण आहे.
टायमा जेवणात तसंच जाऊ द्या, पण सगळ्या गोष्टीच चांगल्या असतात आईबापानं करून दिल्याचं माहितीये का.
मग
म्हणजे मना नाही करा कोणी, पण त्याच्यात आईबापाची सहमती पाहिजे. हा असं राहतंय.
मग बरोबर ना.
तर हा एवढा मोठा फायदा होतो आईबापाचा. तर तो जेवण आला.
तुम्हाला कधी जेवायचं?
तर चला आता आम्हाला लय लवकर जेवण आहे सध्या.
सध्या लवकर जेवण.
लवकर हा भाजी ना, भाजी बोलते ना ते
मग मला सांगा पहिली भाजी कशी झाली?
वालाचे वाल आहे ना,
पोराला खाऊ घातलं ना तुझ्या,
पोराला खाऊ घातले माझ्या, एक अंड खाऊ घातले आणि बिर्याणी खातली खाल्ली त्यानं रातची.
बरं झालं. हम्म.
कमी झाले.
चांगलं झाले ना?
लय भारी झालं, लय भारी झाली, मस्त बनवले.
वरती वरतून शेंगदाणे कुटून टाकले थोडेसे.
हा का मी येऊ लागले बनवू लागाय, पण तो पण झालं पण तुझं.
शेंगदाणे मीठ. नाही नाही बाजरीची भाकर करायला किती टाइम लागतो.
हा
चपातीच बनवायचं असतं ते पंधरा दहा मिनिटं ठेवावं लागतं पीठ.
हा
अजून चपाती राहिले बनवायच्या.
हा ना.
मग ते मुरल्यावर चांगलं होत चपात्या.
हा बाजरीची काय दोन पटकन टाकता येतात.
हम्म, मुरल्यावर चांगलं. हा ना, पण आता तुम्ही दोघं खात नाही मग?
नाही खात ना मी.
हा तरी खातोय पण तू खात नाही ना. यांना तर खायलाच नाही पाहिजे चपाती.
ते पण चपाती खायची म्हणतात.
चपातीच खायचं त्यानं धरलंय आता.
हा ते मग कोणती भाजी केली, चपाती केली का?
पहिल्यांदा ज्वारीची खायचं, बाजरीची, आता त्याबरोबर तर चपातीच खायला लागला. <laughs> पहिल्यांदा जास्त ज्वारी आणा म्हणायचा, बाजरी आणा.
हा का?
त्यांनी शिकवलं, त्यांनी शिकवलं तुला
हा
तरी बरं पतली करते बरं मी बाजरीची भाकर.
चपाती खायला.
हा पातळ करतेस एकदम. आवडते मला काय कडक आहे मस्त.
पण ते भाजी सोबत आवडते, चिकन याच्यासोबत.
म्हटलं एकदम कडक आहे भारी
भारी.
आणि भारी झाली भाजी. आणि असं गरम गरम असलं ना तर मला लय आवडते जेवण.
त्याच्यामुळे तुम्हाला बाजरीची भाकर केल्याबरोबर पहिला आवाज देते मी. आज थंड झाल्यावर नाही, मग ते आले की बनवत असते कधी कधी.
हा ना. हा कारण की मला गरम गरमच आवडते, थंड खायलाच नाही आवडत. मग गरम गरम मला तुम्ही चटणी भाकर द्या. त्या दिवशी मावशीने नाही का गरम गरम करून दिली मला,
हम्म.
हा
तिला माहिती आहे मला गरम गरम आवडते.
ताक ते
मिरची आणू का?
नको नको बस झालं. पप्पाला आणायची असं.
तिखट आहे का मस्त का नाही?
भारी झाली तिखट.
चांगलं झालं.
हा हम्म.
चला मी चपात्या बनवते. चाय तुमची ती चाय थंडी होईल पहिले. चहा आणून देते तुम्हाला.
त्याला चहा दे बाय आता.
त्याला चहा घेऊ वाटते.
तेल मी चहा आणलं ते आणि पीठ राहिले माझं.
घे तू चपात्या करून दोघायला. का
चला आपण भाजीत घेऊन येऊ काय शुक्रवार काय मटन बिटन आणू.
मग शुक शुक्रवार त्याला एवढी गर्दी बाजारामध्ये असते आज शुक्रवारचा.
अरे इथं नाही गर्दी काही नाही, हे इथं ना ते आवाज.
तुम्हाला मीच लागते का संगती?
मग चल ना, तू जरा बारीक दिसते ना मला.
कुछ भी कुछ।
बारीक दिसते?
कंबर बिंबर बारीक झालं माय माझ्यासारखे.
बापरे, तीन दिवसानेच बारीक झाले.
मग काय अशी माझ्या पाहिजे का नाही काही? हा
दाखवते मी थांब गाईला मी एक बारीक झाले का कशी.
थांब. हां
आता मला म्हणते लय बारीक झाले. किती बारीक झाले मी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर चला आता काहीतरी भाजीला आणतो मस्त पैकी.
चल मग मार्केटला जाऊन.
हा मायरा ते वरती टेरेसवर गेले किट्टूला फिरवायला. किट्टूची कटिंग किट्टूची कटिंग करतोय त्याचा पप्पा घरच्या घरी.
बरं हा मग ते फिरलं पाहिजे ना त्याला.
आणि
नाही घरी नाही करायची कटिंग, त्याला कोणी करायला लावली?
अय्या तो प्रत्येक मला तोच करतोय घरी.
नाही नाही ते दु दुकानात घेऊन जायची कधी पण.
नका बाय जाऊ दे थांबा.
अरे ते नाच करीन त्याचं, त्याचा बर्थडे आधीच माहिती का तुला?
आणि पाणी नाही आलं ना हो. हा त्याचा बड्डे अजून नाहीये तरी तो म्हणतोय काय माझ्या बड्डेला हे करा
विश करा.
विश करा. अजून किती बावीस तारखेला त्याचा बड्डे, तरी तो आतापासूनच रोज बड्डेच चाल. मी काय थोडेसे हे झालं का काय बोलले का किट्टू तुला आता मी ते हे नाही घेत, चल काय सांडवलं गंडवलं काय, चल रे इकडे बाई, का सांडू नको की मस्ती करू नको, चल जा तू माझी आता सेलिब्रेट करू नको, माझा बड्डे करू नको, तू चल निघ आता निघ, असा करतोय मला.
मग आता तर हा त्याला दम नाही द्यायचा.
<laughs> माझा बड्डे बरं बा तुला काय घेऊ, तू काहीच घेऊ नको, चल. तू ओरडून कशाला बोलली, आरडून आरडून कशाला बोलली, बरं हळून बोलते दादा, त्याला आरडून बोलावलंय राग येतोय तुला.
मग बरोबर आहे ना, ओरडायचं नाही.
<laughs> म्हणलं दादा नाही आरडून बोलत, पण लय मस्ती करतोय, इतकं काय काय सांगतोय. घराला तर कुठंच जागाच ठेवली नाही. पेन माझ्या ऑफिसमधले हजार किती पेन, म्हणजे कस्टमर आले तर माझ्या ऑफिस पेन नसते माझ्या बॅगमध्ये, पहिला पेन शोधतोय सगळा खाली इकडं तिकडं लिहून लपून तरी कुठं ठेव.
त्याला आता मोठा बोर्ड आणलाय,
आणि जात आहे आता एवढा बोर्ड आणलाय पण तरी त्यानं भिंतीवर अर्धा लिहिलंय. काय करायचं असं बाळ आहे ते आमचं.
त्याला भिंतीवर आवडतंय काय करावं त्याला आता. चल मग आता जाऊ आपण.
त्यांना खाली होत्या ना, चला कमी गॅस चाललाय बाबा.
हां
तर आणलं मटण आम्ही जाऊन आणि हे केलं, काय कमी गॅस चाललाय पण आता त्याच्यावरच करावं लागेल. हा दिसतोय ना, म्हटलं गेलो मस्त मटण आणलं, आणलं भरपूर भाजीपाला वगैरे सगळं काही, आणि आलो घरी.
हां
का काय
मी करू का मग? तू आराम कर ना.
का बरं
अगं तू जिम करून आली तर मला वाटतं
आई मग बस करा का, मी काय एवढी हे नाही झाली जेवण बनवायला. का तुम्हाला तिखट करायचं असेल लई म्हणून तिखट करतो ते टेन्शन घेऊ नका.
<laughs> तिखट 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 मध्ये कसं आहे माहिती का?
हां तिखट करतो आम्ही पण ते टेन्शन घेऊ नका. तुम्ही का करता, बनवते ना
बरोबर कर मग, कर मग तुझ्या पद्धतीने कर.
मीच बनवते मस्त तिखट चरचर बनवते, टेन्शन घेऊ नका.
हां
म्हणलं तिखट चरचर बनवते भारी. मीठ असं टाकून द्यायचं पहिलंच.
हां
झालंय का हे?
आणि कांदा टमाटर पण कापून ठेवलं वाटतं तो, आहे ना?
मग काय
अरे बापरे, तू हुशार झाली.
कधी येडी होती?
नाही, मला वाटत होतं ना तसं.
येडी होती का पहिल्याने?
<laughs> नाही, मला वाटत होतं असं.
हा हा का म्हणलं पहिल्यानं कधी येडी होती? तुम्हाला मटणच खायचं होतं, म्हणलं चला बाई मटण चला. बस झालं अर्धा किलोच. काय
हा, बाजरा ना.
तिघं चौघं ते इथं
चौघ जण मग. अं, हा, मग तेच ना.
काय एवढं नाही तर खात बाई, मग काय होतं जास्त कोण खात तरी नावाला असतं दोन दोन पीस बस, जास्त खात नाही आम्ही.
नाही ना. हा, दोन दोन पीसच.
आणतो, तुम्हाला वाटते रोज नॉनव्हेज खातात हे खात, आणतोच पण असं जास्त नाही. मला जास्त फिशच आवडते.
जास्त नाही, फक्त दोन दोन पीसच बस. आणि भात आणि काय व्हेज पण असलं तर व्हेज पण खातो आम्ही.
हम्म. हा मला जास्त फिश आवडते, मला मटण नाही आवडत जास्त. म्हटलं मग चिकन तर आज
मला आवडतं म्हणजे म्हणजे दोनच पीस आवडतात, पण मग अं, कसं आहे माहिती का, रोज पाहिजे ना असं.
हां ते तर आहेच, मला रोज पाहिजे.
मच्छी असली, मच्छी पण, हा बोंबील काय जे असेल ते संध्याकाळी पण फक्त बस.
हां हम्म.
मग हे बा, आता तडका द्यायचे.
नाही पहिल्या मी शिजून घेते, त्यांना माहिती आहे मग.
<laughs> असं आहे का? आता मला काही माहित नाही बाबा, मी काही किचनमध्ये येत नाही जास्त.
आता पप्पा येत नाहीत किचनमध्ये जास्त.
हा.
म्हटलं पप्पा येत नाही जास्त किचनमध्ये, कधी कधी मी बनवायला लागले तरच येते.
मग आ तू तू काय करते ते मला माहित नाही ना मग असं.
हा मी जर किचनमध्ये असलं तरच येतात, मायरा असल्यावर पप्पा येत नाहीत किचनमध्ये.
हा.
हा म्हटलं मायरा असल्या किचनमध्ये पप्पा अजिबात येत.
मग तिचं हातचं खावं लागतं ना आपल्याला.
हा कारण की पहिल्यांदा कसं मी असले की पप्पा मधा मधात यायचे किचनमध्ये.
<laughs> आईने मटण आणलंय बाय.
हा माझं बाळ खात होता म्हणून
आणि मला काय म्हणलंय तिच्यामध्ये काय?
मग
टॉफी गिफी नाही खात बोललास ना, मी चार वर्षात झालो आता टॉफी वगैरे खात नाही.
हा, आता बड्डे आला ना तुझा.
मग बघा आता मस्त दोन पाणी थोडं पाणी आटू द्यायचं आणि आपलं कुकर लावून घ्यायचं.
हा.
कुकर झालंय खराब, आणायचंय पण आता काय करता. हो द्या आता शिजू द्या, येते नंतर.
हा.
काय बाई लय टेन्शन आहे पप्पाचं.
हा.
जळालं नाही ना?
नाही नाही थोडंसं टाकलंय, काय नाही. म्हटलं झालं आता मस्त मट मटणाला मी तडका देते. मायरा आपली भा भाकरी बनवते गरम गरम मस्त बाजरीच्या.
हा.
आता हा गरम गरम सकाळी खाल्ल्या ना.
आणि ते गरम गरम सकाळी पण मायरा दिले होते ना, फ- फार भारी वाटले.
आता पप्पाची फरमाईश होती की बाई भाकरीच बनव गरम गरम
हा.
पण मला जरा सवय
मटणासंगती.
<laughs>
पडली. तुम्ही बोलून घ्या पहिले, मी बोलते बाद.
मामा नाही ना बोलला बोलला काय नाही. पप्पाची फरमाईश होती, तिला फोन करून सांगलं बाई मटण घेऊन येतो आम्ही, हे कर भाकरी बनव पार.
हा मग.
तर मग ती म्हणली पप्पा गरम गरमच बनवते. आणि मग मी भाजी बनवू लागली पण ती
हा. आणि आज आहे ना, आज मी एक भाकर खाल्ली सकाळी, मी आता दोन भाकरी खाणार आहे.
हा
पण पातळ पातळ बनव <laughs> असं.
बरं म्हणजे पप्पाला आज दोन भाकरी खायच्या, पाच कर.
म्हणजे आता पाच करावं लागेल आता मला.
हा असं कर.
हा, तू पाच कर नाही तर किती कर, पण मला दोन पाहिजे.
हा त्यांना दोन पाहिजे.
तुम्ही भात खाणार आहे का काय काय माहिती, मला ते माहित नाही.
नाही, तुम्हाला एक, मला एक, एक चपाती मला सकाळची, तर मग मी चार.
आम्ही मी एक नाही बाबा पूर्ण, मी पूर्ण एक नाही ना मला जात, तुला माहिती आहे ना.
मग चार करते, ते ते एकच खाते खिचडी फक्त.
हा मला अर्धे लाख.
चारच करते, पप्पाला दोन.
हा पप्पाला दोन.
दोन म्हणजे पातळ पातळ बनवू का जाड कर करशील तर एकच कर मग.
मी जाड बनवतच नाही
ती जाड नाही बनवत, पातळ बनवते.
<laughs> नाही, सांगतो तुला.
जाड मी म्हणजे जाड नाही, मोठ्या मोठ्या बनवते मी.
हा. आणि जाड बनवलं तर मी जाडा होईन माहिती का तुला?
आई मग हो दे, मग चांगली गोष्ट आहे काय ग.
बाबा
अगं चांगले म्हणजे असं कसं मला चालता आलं पाहिजे ना मग.
म्हणजे तुम्ही जाड, आई अजून जाड झाले नाही तर चालता आलं पाहिजे, पाहिलं का? चला लय मोठा ब्लॉग झालाय आजचा.
हा हा मसाला काढलेला आहे.
हा आता मस्त.
ऑफिस कार्ड पण घेतलाय का?
आ नाही ना, हे सकाळी नाही का ग जेवणाचा न्यायचं.
ऑफिस पण
हा तर म्हणजे मोठा झालाय ब्लॉग. तर आ ब्लॉग मोठा झाला हो.
मोठं झालंय का? काय मोठं झालं?
तिकडे नाही घेतला काही
नाही घेतला.
मला वाटलं मी मोठं झालो का काय?
म्हणून तर इकडे घेतला. आई तुम्ही मोठे म्हणजे अजून मोठं व्हायचंय का लहान व्हायचंय आता?
मोठा झालो असं.
त्या किट्टू काय म्हणते माहिती आहे कधी बी, मी लहान होतो तेव्हा असं, आता मी मोठा होईल तेव्हा मग असं करेन, आता कधी बोलतो मी लहान होईल मग मी असं करेन.
हा. <laughs>
त्याच्यावाले असे नाटक असतात किट्टू दादाची. याच्यात भरलास मसाला तू?
हा सगळे येतच भरेल, कारण एक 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 सगळं इथं सगळं गच्च किचन भरून राहिलं.
सगळं नवीन वाटायले मला आता. मला काही इथं मला इथं येण्याची सवय नाही राहिली ना, तर मग काय कशात काय कळत नाही पटकन.
हा तेच ना.
पण तिनं सगळं ठेवलेलं व्यवस्थित, म्हणून काय टेन्शन नाही. आता या बारक्या चमच्याने किती टाकतेस तू?
दुधाचं दुधावर झाकण घ्या,
हा बस ना.
बस झालं बस झालं.
कारण दुधामध्ये एखादं, मी काय बोलते मम्मी, दुधामध्ये झाकण घ्या, कारण पुरं दूध खराब होईल एखादा शिजून वाटतं.
बापरे लय बारीक चमच आहे परत हा अय द्या दुधावर झाकण ठेवा. हा द्या झाकण द्या ना. नाही नाही ते नका ते नका, तिथलं द्या भांड्याच्या वाटीत, भांड्याच वाटीतलं. हा बसन का?
ते बसतं का नाही काय माहिती त्याच्यात.
बसन बसन
बसत.
अगं सगळं अभ्यास केलेला आहे मी त्याचा.
बसन बसन. तुम्ही ना हा तुमचा अभ्यास एक नंबर आहे, तुम्हीच एक नंबर, तुम्हाला कमेंट आहे एक नंबर,
<laughs> मग हा एक नंबर कमेंट आहे का मला? मी आता वाचलं नाही अजून.
कमेंट तुम्हाला एक नंबर माहिती आहे का? सगळ्या कमेंट एक नंबर असतात.
अगं मला टाइमच मिळत नाही वाचायला, काय करू?
अय्या तुम्ही रोज असं बोलता, तुम्ही टीव्हीत बघतात वाचतात आणि कसं असं बोलता आता
हा ना,
अगं ते इंग्लिश,
रोज काय का मारा?
मला मला पण एक एक
अगं पण ऐक ना ऐक ना.
हा असं कसं करताय तुम्ही? रोज वाचलेले बसतात मला दिसतात आणि असं काय बोलताय तुम्ही?
अगं बाई ऐक, अगं मॅडम हा बोल.
हा तर तुम्ही सकाळी उठून कमेंट वाचत असतात आणि तुम्ही मला म्हणतात तुमच्यासाठी सगळे ऑडियन्स मराठीमधून कमेंट करताय.
मला आनंद झाला त्यांचा बोलून, त्यांना ते बोलले ना मला आनंद झाला.
हा मग
पण मला इंग्लिश येत नाही बरं का, ऐकून घे.
मग ते इंग्लिशमध्ये करतच नाही, तुम्हाला मराठीत करायला.
इंग्लिशमध्ये नाही करत ते, मराठीतच करतात.
हा मग तेच चालेल.
आणि मला अभिमान त्यांचा की ते मराठीत करतात माझ्यासाठी खास.
हा हा मग तुम्ही म्हणतात मला वाचायला टाइमच नाही, मग मला वाटलं तुम्ही आपली कोणाची
<laughs> माझ्यासाठी. <laughs> मग मजा करतो तुम्ही तुझी.
पाहिलं का, म्हणजे मला चिडवायला दिलं नंतर मी मजा करत होतो.
<laughs> मग आता चिडवायला पाहिजे ना तुला.
आय बाप रे.
अगं मग कोणा संग चिडायचं, कोणा संग आणि हे करायचं का कोणा संग मजा कोणा संग करायची
मम्मी मम्मी
अच्छा कोणा संग मजा करायची म्हणजे
काय मा
मग, बरोबर ना?
बॅलन्स काय आहे?
काय ग बाई?
माझ्या फोनचं बॅलन्स, माझ्या फोनचं lock
हा आत्ता भारी भारी झाली पाहिजे.
लोक आहे ग बाई.
seven seven zero five आहे ना, सेवन सेवन झिरो नाईन फाय.
सकाळी लय भारी आम्ही काय बनवलं होतं का आपण?
आपलं
वाल पापडी,
वाल पापडी लय भारी बनवली होती.
वाल पाप वाल वाल पापडी नाही म्हणत.
वाल होता वाल, पापडी नव्हती ती, वाल होता फक्त.
वाल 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 लय भारी बनवली होती मायराने.
हा
पोटभर मी एक भाकर खाल्ली पण
हा
मी एक भाकर खाल्ली हो,
हा एक भाकर पण पप्पाला हा लय मस्त बनवली भाकर, पातळ बनवली मी व्यवस्थित.
पण मायराने भाकर बनवली बरं काय. बापरे बाप, भारी बनवली, पातळ बनवली.
मस्त बनवते ती पातळ भाकर.
आणि याच्यावर आहे ना कोथिंबीर टाक बरं का.
हो हो सगळं टाकते.
कोथिंबीरने भाज्या चांगल्या दिसतात.
अच्छा
हा
लास्ट टाका मम्मी.
अजून तुमचं कसं बाबा काही बोलू शकता तर नंतर मग बोलू शकतात, मजाक करते
नाही नाही तसं नाही, अगं तसं नाही, जे आहे तेच बोलतो, जे आहे तेच बोललो ना.
मग
आता मम्मीला फेमस झालं.
मला भीती झाली तुमची, नंतर बोलणार मी मजाक करत होतो आणि सगळं तुमचं खरं म्हणते माझं हे होईल
नाही अगं नाही नाही, मग जे आहे तेच बोलतो ना.
नाही. म्हणजे तुम्ही मला वाटलं सकाळी, अहो मला वाटलं सकाळी तुम्ही
अगं तुझ्या संग मजाक नाही करायची, तू कोणा संग करायची?
करू द्या ना मम्मी माझ्या.
करा ना, माझं काहीच नाही म्हणणं. सकाळी तुम्ही
मग मला कोणी मजा करायला इथं? माझ्या मेवणे का मेवणे का कोण आहे मला?
मी काहीच बोलत नाही, करा ना मजा. मी असं बोलत होते, म्हटलं बाई सकाळी कमेंट वाचत होते मराठीतून एवढ्या उठून उठले तर
<laughs> हा मी वाचले, सगळे वाचले.
रात रात्री पण
रात्री पण आणि मला म्हणतात की मला वेळ नाही कमेंट वाचाय. मग म्हटलं बापरे असं का बोलतात. आणि मग नंतर बोलते मी तुझी मजाक करत होती.
हा म्हणलं तू तुझं लक्ष आहे का नाही माझ्याकडं, असं त्यासाठी बोलतो मी तुला.
मग कुठं लक्ष आहे का बाई माझं? हा सांग तूच आता.
नाही नाही आता आता मग मी काय करू त्याला?
बघा इतकं भाकरी भाजी आता लक्ष आहे का नाही म्हणण्याची कमाल आहे बाई.
हा एक नंबर. त्याच्यावर आहे ना कोथिंबीर कापून टाक, एकदम भारी दिसते भाजी आणि टेस्टी पण आहे, सेंट पण चांगला आलेला आहे भाजीचा.
हा बरं बरं. हा हा ना
मम्मी मसाल्यात घेतलेला आहे पण कोथिंबीर जास्त तुम्हाला वाटते
हा
कारण मटन मटन आम्ही काही जास्त
थोडीशीच लास्ट मध्ये टाका तुम्ही बरोबर.
हा लास्ट लास्ट टाकते बाई.
खात नाही बरं का, मटन आम्ही काही जास्त खात नाही, त्यामुळे आम्ही दोन दोन पीस आले बाजले आम्हाला चौघायला,
हा
हम्म.
त्यासाठी कमी आणलेले. हा
मी तर पीस पण खात नाही,
ती कुठे पीस खाते, रसच खाते.
हा ती रसच खाती.
मी रसच खाते, मला तर पीस पण खाता येत नाही.
तिला तिला रस शिकवला मी खायचा आता तरी.
हा
ती चिकनचा तर थोडासा खायची पहिले ना, आता चिकनचे दोन पीस देते आणि फिश देते.
हा
आता आता ते मट मटन दी शिकवून खायला, मटनचा
हा पीस खाते मी.
हा हा रसा, मग रसा बनवतो थोडस जास्त.
रसा खाते ती म्हणून मग मटनचा. हा चला.
हा
हा काय हा गॅस लय कमी चाललाय.
मायरा
तुला स्लो त्या बाईना ना पाणी घातले त्याच्यामध्ये.
हा
भाकर फुगली पाहिजे बरं का, करण्याच्या आधीच जी भाकर करणार तीच फुगत.
काय माहित
आम्हाला सकाळपासून तेच चाललंय तुमचं फुगन फुगन सकाळ.
<laughs> फुगू नका.
कुठं ऐकलाय डायलॉग तुम्ही फुगायचं काय?
अगं आम्हाला सगळं माहिती,
वा लय हुशार होतो तुम्ही.
आम्हाला नाही, मला नाही कळत बरं एवढं काही.
म्हणजे डोळ्या का मला कळते ते म्हणून तुला.
बघा किती भारी भाजी झाली, उकळली तर मस्त. हम्म बघा.
हा आता लय भारी पाय.
आणि तुम्ही गेल्याच्या नंतर माहितीये का सगळ्या भाकरी फुगल्यात
हा सगळ्या भाकरी फुगल्या दाखव.
त्यावाल्या.
त्या भाकरीवर नजर लावतो का काय ना मग कोणतरी.
या काय किती बारीक किती पातळ भाकरी बनवल्यात मस्त, पाहिलं का मायरा, थोड्या पातळ बघा लय भारी
<laughs> मला तेच वाटतंय. हा लय भारी बनवलं बाजरीच्या भाकरी मस्त आहे,
ही बघ एकच जाड आली फक्त तुमच्या हातातली, बाकी
मस्त फुगल्या. अगं नाही ना काय एवढी जागा लय भारी.
पण भारी केलं भारी भाजी.
बाकी फुगल्या सगळ्या.
मस्त भाकरी केल्या पण एकदम भारी भाकरी करतेस माझ्यासारख्याच. मी थोड्या मोठ्या करते आणि थोडीशी तशा मोठ्या असतात ना.
हा मोठ्याल्या मोठ्याल्या पटपट होतात ना.
हा
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा KHARAT MUMMY YouTube चॅनलला.
आणि तो खाली ऐकल का
हा चला.
खाली लिंक दिलेली आहे त्याला.
बटन दाबा.
<laughs> काय बोलते मलाच येत नाही ते काय
<laughs> हा, ते मला पण येत नाही.
किटू दादा बोलतोय, किटू दादा बोलतोय मी.
किती दादा माझी
चला तुम्ही भाजी घ्या, मी भाकरी घेते.
हा.
तू बाई कांदा ते.
पण याच्यावर आहे ना फक्त आता का
हा कापती ती, कापती ती
काकडी बिकडी कापते काय
हा, काकडी का?
काकडी कापती, लिंबू कापती.
काकडी बिकडी.
मी भाकरी घेऊन जाते, तुम्ही भाजी घेऊन या.
हा, बरं बरं.
मला असं वाटतंय की भाकर फुगती काय काय आता तिकडे बघा आता
फुगणार आहे, फुगली ती काय? हा
हा, फुगली फुगली, पण ते नजर लागते ना आमची.
काय माहिती आता कॅमेरा समोर तेव्हा काय माहिती आता काय होतं इथं.
फुगली फुगली फुगली.
फुगली फुगली.
पाचवी आहे ना, पाच नंबरची तेव्हा
हा, पप्पाची भाकर लय फुगली बाबा, पप्पा सारखीच फुगली.
हा, मी फुगत नाही कधी कोणावर.
आम्हाला कसं म्हणतात,
पप्पा नाही फुगत, आपण दोघीच फुगतोय माहितीये का.
आम्ही फक्त आम्हाला कशा म्हणतात तुम्हाला?
अरे तुम्ही मा मार फुगता, मी बोलून जातो, मी बोलून जातो आणि तुम्हाला फुगता तुम्ही.
नाही, मग आम्ही पण मजा केली तुमची आता.
अरे बापरे, म्हणजे सरप्राईज दिली आम्हाला तुम्ही.
हा सरप्राईज दिली.
असं
तुम्ही कसे आम्हाला म्हणतात मी मजा केली, असं नव्हतं मग आम्ही पण सरप्राईज.
याच्यामध्ये सरप्राईज छोटासा चाकू आहे मम्मी.
नाही, सरप्राईजच म्हणतात त्याला.
चला.